नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं मनीषा's व्हॉइस या चॅनलवरती. तर मैत्रिणींनो, कितीतरी पक्षी आपल्या आसपास फिरत असतात. काही पक्षी दिसणे शुभ मानले जाते, काही पक्षी शुभ संकेत देतात. अनेक लोकांना याची प्रचितीसुद्धा आली आहे. जसे की कुंभार कावळा दिसल्यास काही वेळात शुभवार्ता कानी पडते. संत ज्ञानेश्वरांनी कावळा ओरडताना त्याच्यावरती अभंग लिहिला व त्याच्यानुसार असा संकेत मानला की भगवान पांडुरंग त्यांच्या भेटीला येत आहेत व त्याचीच तयारी तयार करत आहेत. आपल्या धर्मशास्त्रात कावळा आपल्या घराजवळ ओरडल्याने शुभ मानले जाते, काहीतरी दैवी शुभ संकेत मानला जातो. तसेच घरातील पितृचे प्रतीक म्हणून सुद्धा कावळ्यांना मानले जाते. आपल्या संस्कृतीत पितरांना फार महत्त्व आहे. जर पिंडाला कावळा शिवला नाही तर पितरांना मुक्ती मिळत नाही असे मानले जाते. पितृपक्षात सुद्धा कावळ्यांचे महत्त्व फारच आहे. त्या दिवसात कावळ्यांना खायला दिल्याशिवाय आपण जेवत नाही. एखाद्या व्यक्तीचे निधन झाल्यावर बारा दिवसांचे कार्य केले जाते. यामध्ये मृत व्यक्तीच्या नावाने पिंडदान केले जाते. दहाव्या दिवशी पिंड ठेवले जातात आणि काक स्पर्शाची वाट पाहिली जाते. तेथे काक स्पर्श झाल्यास पूर्वजांनी आपण ठेवलेल्या अन्नाचे ग्रहण केले असे मानले जाते. अन्यथा मृत पावलेल्या व्यक्तीच्या काही इच्छा अपूर्ण राहिल्या आहेत असे मानून ते पूर्ण करण्याचा संकल्प बोलून दाखवला जातो. दिवसवाराप्रमाणे श्राद्ध तर्पण विधी करतानाही कावळ्याचा काकबळी काढून ठेवला जातो. जेव्हा स्वप्नात एखादा कावळा मिठा मिठाई खात असल्यास आपल्याला लवकरच धनप्राप्ती होणार आहे. आपल्या घरात आर्थिक अडचण दूर होणार आहे. जर आपल्या डोक्यावरून केस ओढत एखादा कावळा गेला तर तो येणाऱ्या काळात येणाऱ्या संकटाचे संकेत देतो. जर एखाद्याच्या पगडीवर कावळा घाण करत असेल तर त्याच्या घरा घरी लवकरच संतान प्राप्ती होणार आहे. जर शनिवारी घरावरती बसून कावळा सतत ओरडत असेल तर ते शुभ मानले जाते.
एखादी शुभ बातमी लवकरच तुम्हाला कळणार आहे हे तुम्हाला संकेत असतो. घरावरती किंवा घराबाहेर जर दोन कावळे भांडत असतील तर त्या घरात लवकरच अचानक अडचणी येणार आहेत. गच्चीवर किंवा छतावर जर कावळा मृत आढळला तर घराच्या विनाशाला सुरुवात होते. एखादा दागिना जर कावळ्याने उचलून घेऊन गेला ते दुर्भाग्य लक्षण मानलं गेले. तसेच नोकरीच्या शोधात जात असताना घाणीवरती एखादा कावळा दिसला तर ते शुभ मानले जाते. सकाळी सकाळी अविवाहित मुलीच्या डोक्यावरून कावळा उडून गेला तर तिचा विवाह योग जवळ आला आहे. तिचं लवकर लग्न होण्याची वेळ जवळ आली आहे. कावळा जर नवविवाहित मुलाच्या डोक्यावरून सतत गिरट्या घालत असेल तर त्या तरुणाला पुत्रप्राप्ती होणार असल्याचा संकेत आहे. तर मित्रमैत्रिणींनो, असेच माहितीपूर्ण धार्मिक लेख रोज मिळवण्यासाठी आत्ताच आमचे मनीषा's व्हॉइस हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ही माहिती आवडली असेल तर तुमच्या मित्रपरिवारासोबत नक्कीच शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.